ए, त्याला फोन लावतो, तू काय बोलू नकोस, तुझी मजा बघ कशी करतो, मला कळत नाही तेवढं. हॅलो.
हा हॅलो, कोण बोलतोय?
नमस्कार सर.
हा नमस्कार सर.
जागतिक बॉडी बिल्डिंग संघटनेतून बोलतोय.
हा बोला की सर.
सर, माणूस एखादा जन्माला येतो तर काय करून येतो?
हा.
त्याला काहीतरी इनबिल्ट माणसाला काहीतरी म्हणजे काय तर त्याच्या अंगात गुण असतात.
हा हा.
तुमची बॉडी काय ईश्वरानं तुम्हाला दिलंय हो.
हम्म, हम्म.
सर, तुम्हाला सांगू, एक बोलू?
बोला की सर.
जागतिक बॉडी बिल्डिंग स्पर्धेत आम्ही चर्चा करत बसलो होतो, तर तुमचं नाव निघलंय. तुम्ही ह्या वर्षी या बॉडी बिल्डिंग स्पर्धेत विनर आहे.
काय सांगताय सर?
पंजाब, हरियाणा, तमिळनाडू, गुजरात, पंजाब, दिल्ली, चेन्नई, बांगलादेश या सगळ्या भागात आम्ही बॉडी बिल्डर बोलणार आहे.
हा. हा. हम्म. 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 काय सांगता, एवढी बॉडी माझी देखणी आणि चांगली आहे.
अहो, तुम्हाला सांगतो दादा, काय शपथ सांगतो तुम्हाला, या सगळ्या बॉडी बिल्डर्सनी फक्त भर म्हणून घेणार आहे आम्ही.
भर म्हणून?
हा, तुम्हाला विनर करायचं फक्त त्यासनी दिसायला म्हणून घ्यायचं. कार्यक्रम एकट्याचा घेतला असं वाटणार नाही, नाणीत घेतल्या वाटणार.
हा.
म्हणून तुम्हाला घ्यायचा, तुमच्या बॉडीचा नाद करायला हो. काय ते पिळदार मांडी आणि काय ती बिस्किटन, काय तुमची स्माईल, काय गर्दन आहे, काय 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 बोकडागत गर्दन तुमची.
काय सांगताय रे?
खरंच आणि एवढं नाही, आमच्या असोसिएशनच्या अध्यक्षने काय म्हटलं असेल?
हा. काय म्हटले?
तो महिना कुठला?
सप्टेंबर.
सप्टेंबर.
हा.
सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 4 महिन्याचा खुराक तुम्हाला आम्ही देणार आहे.
हा.
बदाम, पिस्ता, काजू, किसमिस, खोबरं, आलं, जिरं, तीळ, अंड, मटण आणि म्हशीला आजारी पडल्यावर का नाही दूध काढत नाहीत असली म्हस, म्हणजे बच्चन घेतो का नाही 700 रुपये लिटर दूध,
हा. हा. हम्म. हा. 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 अरे. हम्म. हा. हम्म. काय सांगताय सर?
तसलं दूध.
अहो कोरा चहा पिते हो वर्ष झाला आणि तुम्ही मला 600 रुपयाचं दूध बच्चन पिताला पाजणार?
बच्चन पितो ते 600 रुपये लिटरचं दूध तुम्हाला पाजणार आहे आणि तेवढं कारण गप बसणार नाही आम्ही.
हा. हा.
सकाळी बदाम तेलानं चोळणार आणि संध्याकाळी जांगाड तेलानं चोळणार तुम्हाला.
काय सांगताय?
शरीराला व्यायामला तुम्हाला हे नको, विश्रांती नको.
हा. अरे देवा, एवढी बॉडी माझी चांगली आहे.
म्हणजे काय तुमची बॉडी, आई शपथ तुम्हाला सांगतो, आणि एवढी सगळी माहिती आम्हाला तुमच्या गल्लीत आल्या हो.
काय सांगता, एवढी माहिती सगळी आमच्या गल्लीत ना आल्या?
तुमच्या बॉडी बद्दल चर्चा मला एका महिलेने सांगितली हो. खतरनाक, लई खतरनाक हो.
महिलेनं? कुठली महिना आहे होती?
तुमच्या घरासमोर नाकाला तीळ आहे आणि गोरीपान आहे बघा ती महिला.
गोरी पण हाय की, हाय की हो सर, एक नंबर. हाय हाय.
त्या बाईनं तुमचं मला चोरून फोटो पाठवली.
हा.
तुम्ही दारात काहीतरी बन्यालावर फिरताय.
हा हा हो, एक नंबर, बरोबर आहे, बरोबर आहे.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत बन्यालावर फिरताय सुट्टी दिवशी.
बरोबर आहे. खरं तुम्हाला कसं काय तिनं फोन करून सांगितले?
मला तिनं फोन करून सांगितली, म्हणजे मी तिचा नवरा आहे रे रांडिया.
हा. नवरा?
होय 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 मालक, तुम्ही रा सारी जी का नाही आणि सकाळी जी का नाही वट वागळा फिरताय का नाही बन्यालावर नागडं उघडं आमच्या दारात ना, ती बायको आहे माझी, मी असोसिएशनचा मालक नाही, तिचा मालक बोलतोय मी.
हा. अरे देवा. हा. हा हा हा.
हा, कापड घालत नाही रांड्या, कापड घालत नाही अंगावर.
नाही सर, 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 ते चुकून जरा उकडते म्हणताना.
चुकून उकडताय तुला चुकून. आणि चुकून तुला जर मी निकाल समज, रजनीकांतचा रोबोट पिक्चर बघितलास मालक तुम्ही?
बघितलंय की.
रजनीकांतच्या पिक्चर मध्ये शेवटला रजनीकांत मग चुका केल्यावर निकळले माहिती का? जांगाळातनं, गुडघ्यातनं, वाट्या बिट्या खोल्यात सगळं काकतनं बिकत खोला माहिती मुंडक्यातनं?
माहित आहे की.
तसा खोलून तसा खोलून तुला टाकीन सांगतो, तसा खोलून प्रदर्शनाला रत्नागिरी ठेवीन आणि सगळा राहिलेला पार्ट, नको असलेला पार्ट समुद्रात टाकीन टाकून रांड्या या.
नाही नाही सर, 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 ते चुकून मी कुणाकडे बघत नाही हो सर.
हा? अरे हडप्पा संस्कृतीतल्या माणसं आहे, गावापासून कापडा तुझ्या घरात कापडा शोध लागला नाही?
कापडा शोध लागला की हो.
मग तू का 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 फिरतोस रे बन्यावर? हा?
अहो ते फिरायचं काय.
बर बर, येतो संध्याकाळी येतो. हा.
नाही,
बायकोचा गाऊन घेतो तुला, गाऊनवर आणि झंपरवर इनशर्ट कसं करायला दाखवतो. हा, ठेव फोन तू.
चुकलं
चुकलं? हम्म. तीळ तीळ खा तीळ.
हा.
बोलाई ना, तीळ खा म्हणजे व्यायाम होतो, व्यायाम.